धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर ड्रग्ज प्रकरण आणि माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर यांचा भाजप प्रवेश सध्या वादाचा विषय ठरला आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रकरणात मोठा हल्लाबोल केला होता. त्यानंतर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी खासदार सुप्रिया सुळे यांना खुले पत्र लिहिले आहे. तुम्ही केलेले आरोप चुकीचे आणि अपुऱ्या माहितीद्वारे किंवा राजकीय अपरिहार्यतेतून केल्याचा आरोप राणांनी केला आहे. दरम्यान तुळजापूरचे माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर भाजपात प्रवेश करण्याच्या क्षणापर्यंत राष्ट्रवादीमध्येच होते असा देखील दावा त्यांनी केला आहे. आता या प्रकरणात दोन्ही गट आमनेसामने असल्याचं दिसून आलं आहे. ड्रग्ज प्रकरणात उघडकीस आणण्यासाठी ज्यांनी सहकार्य केले त्यांनाच आरोपी केल्याचा दावा त्यांनी केला. तेरणा ट्रस्ट प्रकरणी देखील आरोपी खोडून काढण्याचा राणा पाटील यांनी प्रयत्न केला. काही शंका असल्यास दूर करण्याची माझी प्रामाणिक इच्छा असल्याचं त्यांनी या पत्रातून आवाहन केलं आहे. सुप्रिया सुळेंनी तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी भाजपनं घेतल्याचा आरोप केला होता. त्यानंतर राणा जगजितसिंह पाटील यांनी सुप्रिया सुळे यांना खुले पत्र लिहिले आणि त्यांची बाजू मांडली. या पत्रात राणा जगजितसिंह पाटील यांनी सुप्रिया सुळेंवर आरोप केला. अजितदादा पवार आणि सुनेत्रा आत्या ज्याप्रमाणे माझे नातेवाईक आहेत त्याचप्रमाणे आपण सुद्धा माझ्या जवळच्या नातेवाईक आणि माझ्या थोरल्या बहीण आहात आणि त्याचा मला मनापासून आदर आणि अभिमान आहे. मात्र काही चुकीच्या आणि अपुऱ्या माहितीद्वारे किंवा कदाचित राजकीय अपरिहार्यतेतून आपण व्यक्तिशः माझ्याबद्दल जाहीरपणे सलग वक्तव्य करीत आहात असा दावा केला.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.